मित्रांनो, महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कामगार दिनाच्याही शुभेच्छा. महाराष्ट्र म्हटलं की शेतकरी आणि कामगार या दोघांनाही अनन्य साधारण महत्त्व होतं. होतं म्हणण्याचा एवढाच अर्थ की संप संस्कृती महाराष्ट्रात रुजली आणि महाराष्ट्रातला कामगार देशोधडीला लागला असं काही जण म्हणतात. आज महाराष्ट्राचा गौरव दिन. महाराष्ट्र देशात अव्वल नंबरचं राज्य आहे याचा सार्थ अभिमान आपला सर्वांनाच आहे. पण कोणत्या अर्थाने? खरंच महाराष्ट्र कृषीमध्ये एक नंबर आहे? उत्तर नाही असं आहे. पंजाब, हरियाणा हे नक्कीच आपल्या पुढे आहेत. उद्योगात गुजरात आणि आता उत्तर प्रदेश, बिहार सुद्धा आपल्या पुढे जाईल की काय अशी भीती वाटते. शिक्षणात जर भारतातल्या I A S, U P S सीच्या परीक्षा पास होण्याचं प्रमाण बघितलं तर महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? सहाव्या, सातव्या क्रमांकावर. युनिव्हर्सिटीच्या बाबतीत महाराष्ट्रात डीम युनिव्हर्सिटी खूप आहेत, साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत. त्यांच्या शिक्षण संस्थांना युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळाला आहे, विश्वविद्यापीठ मिळालंय. ते सर्व राजकारण्यांना डॉक्टरेट वाटत फिरतायत. शिक्षणाचं काय? महाराष्ट्राची इच्छा कितीही असेल तरी काही कोट रुपये खर्च केल्याशिवाय आता डॉक्टर बनता येतं का? संस्कृती, साहित्य, नाट्य, चित्रपट यात महाराष्ट्र पुढे असेल. पण आजच्या शुभदिनी आपण एवढं महाराष्ट्राची अवहेलना करण्यासारखं काही नाही. टीका तर व्हायलाच पाहिजे. आत्मपरीक्षण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे. राज्यांतर्गत स्पर्धा ह्या निकोप असायला पाहिजेत. आज बहुतांश महाराष्ट्रीयांच्या मनात गुजरातबद्दल तेढ आहे, राजस्थानबद्दल तेढ आहे, विशेषतः बिहार, उत्तर प्रदेश याच्याबद्दल तेढ आहे. का? ती लोक इथे येतात, सात वाजता उठतात, सात वाजता त्यांचं लेबर मार्केटमध्ये हजेरी असते. बाया बापड्यांसहित ही मेहनती लोक रोजी रोटी कमवतात. कारण तुमच्या महाराष्ट्रीयन लोकांमधले प्लंबर असतील, पाडेकरी असतील, इंजिनियर असतील, वायरमन असतील, सुतार असतील, हे लुप्त झाले. आपल्या जमिनी विकल्या, चार पैसे कनवटीला आले की किराणा मालात पुडी बांधणारा मराठी कामगार सुद्धा मारवाड्याला सांगतो, आता मी उद्यापासून नोकरीला येणार नाही. मग त्यांनी नेपाळाला नोकरीला ठेवलं, बिहारी माणसाला नोकरीला ठेवलं किंवा गुजरातहून राजस्थानहून चार नातेवाईक आणले, तर त्याचं काय चुकलं? कधी केलाय आपण हा विचार? बरं ठीक आहे, ही लोक जर महाराष्ट्रात येतात याचा अर्थ त्यांचा राज्य रोजगार देत नाही किंवा कमी रोजगार देतं, उत्पन्न कमी असतं आणि त्यांची जास्त उत्पन्नासाठी कुटुंबापासून आपलं राज्य सोडून रोजीरोटी कमवण्यासाठी, जास्त पैसे कमवण्यासाठी जास्त मेहनत करण्याची तयारी असते, परिस्थितीशी मुकाबला करण्याची तयारी असते. एकेका खोलीत ते दहा दहा जण राहतात. आपण राहू? आपला कामगार जो पूर्वी कोकणातून मुंबईत गेला किंवा विदर्भातून मुंबईत आला, पुण्यात आला, नागपूरला आला, त्याची मानसिक अवस्था आणि गावात अगदी छोटंसं भाड्याचं दुकान घेऊन येणारा मारवाडी, राजस्थानी किंवा गुजराती माणूस, त्याची मानसिकता, त्याची होणारी प्रगती ही बघितल्यावर फक्त लक्ष्मी त्यांच्यावर खुश आहे, ते पूजापाठ करतात, ते मांसाहार खात नाहीत म्हणून श्रीमंत होतात असं बोलून चालेल? ते पूजापाठ करतात तरी सुद्धा त्यांच्या कामाच्या वेळेत खंड पडत नाही. मारवाडी स्वतः बालदी घेऊन सकाळी रस्त्यावर पाणी मारतो, देवळात जाताना त्याची संस्कृती जपतो, त्याचं कौतुक कोणी करायचं? वारेमाप पैसे कमवतात, व्याजावर पैसे देतात, सावकारी करतात, तुमच्याच जमिनी नाममात्र भाड्याने विकत घेतात, गहाण ठेवून घेतात, सोडवून घेतात आणि मग मालक होतात. आज संपूर्ण कोकणात जर दोन भाग पाडले तर पहिला कालानुक्रमाने पहिला भाग येतो तो कोकणातून गेलेला कामगार वर्ग, मग हॉटेलमधला असेल, मिलमधला असेल, प्रेसमधला असेल, मुंबई, सुरत, पुणे येथे स्थलांतरित झाला. तिकडचे उद्योगधंदे झेपले नाहीत, बंद पडले, कदाचित त्याच्या गुणांमुळे असतील, संप करण्याच्या वृत्तीमुळे असेल, आंदोलनाच्या वृत्तीमुळे असेल, तो वर्ग पुन्हा निवृत्तीच्या वयामध्ये गावाला आला. त्यातले किती टक्के लोकांनी स्वतःच्या आजोबांच्या, वडिलांच्या वडिलार्जित मिळकती जोपासल्या, फोपावल्या, तिथे कृषी उद्योग काढले, पर्यटन उद्योग काढले आणि किती लोकांनी त्या जमिनी फुकून टाकल्या.
आज वीस लाख रुपये गुंठे असणारी जमीन वीस हजार रुपये एकरानी माझ्या बापाने विकली हे सांगायला मला दुःख नाही. आणि आज माझी परिस्थिती पुन्हा वीस लाख रुपये गुंठ्यांनी जमीन घेण्याची नाही. बरं, त्यासाठी मला कामगार मिळत नाहीत, लेबर मिळत नाहीत आणि मग मी सुद्धा या परराज्यातील कामगारांवर विसंबून असतो. ते कॉन्ट्रॅक्टर बनतात, लेबर कॉन्ट्रॅक्टर बनतात, माझे पैसे त्यांच्याकडे जातात. ही कोकणातली आर्थिक परिस्थिती जशी कोकणात आहे तशीच सांगलीमध्ये आहे. तिथे कर्नाटकी कामगार येतात. तीच परिस्थिती सोलापूरमध्ये आहे, तिथे आंध्र प्रदेशची लोक येतात. हीच परिस्थिती नागपूरची आहे, तिथे मध्य प्रदेशमधले लोक येतात. म्हणजे आपली जी कूपमंडूक वृत्ती आहे त्याबद्दल आपण कधी विचार करणार का? आपले राजकारण, आपले राजकारणी हे उद्योजक कसे झाले, त्यांच्याकडे एवढा प्रचंड पैसा कसा आला, त्यातला भ्रष्टाचाराच्या मार्गाने आणि शासनाला लुटलेल्या मार्गाने किती आला, त्यांना मिळणाऱ्या सोयी सवलती किती, यावर आपण बोलणार आहोत की नाही? एखादा आमदार याला जेवढे भत्ते मिळतात, जेवढ्या फॅसिलिटी सोयी सवलती मिळतात, तेवढ्या इथल्या सिव्हिल सर्जनला मिळतात का? इथल्या प्राथमिक शिक्षकाला मिळतात का? गेला बाजार स्वातंत्र्य सैनिक किंवा रिटायर्ड सैनिकांना मिळतात का? मिळत नाहीत. ज्या एन जी ओज आहेत त्यातल्या एन जी ओ महाराष्ट्र विकास किती करतात आणि स्वतःच्या संस्थेचा विकास किती करतात याचं कधी जनगणना, ऑब्झर्वेशन, मूल्यमापन होणार आहे की नाही? महाराष्ट्र नक्की पुढे चाललाय. जसा जगात भारत पुढे चाललाय, विकसनशील देश बनतोय, जसा चौथी महाशक्ती होऊ इच्छितोय, तसा महाराष्ट्र सुद्धा देशाच्या स्पर्धेत खूप पुढे आहे. पण यापेक्षा कितीतरी पटींनी पुढे जाऊ शकतो. फक्त आपली मानसिकता बदलली पाहिजे. आपली स्पर्धा नक्की कोणाशी आहे? मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया यातला नक्की फरक काय आहे? अंधानुकरण करण्याची वृत्ती आपली किती आहे? आपण नवीन संशोधनाला किती महत्त्व देतोय? जे लघु उद्योजक आहेत, कुटीर उद्योजक आहेत, त्यांना आपण किती महत्त्व देतोय? महाराष्ट्रातून कोणती स्थानिक पदार्थ, प्रॉडक्ट्स हे एक्सपोर्ट होत आहेत, परराज्यात जात आहेत, परराष्ट्रात जात आहेत, याचाही विचार कधीतरी करायला पाहिजे. योजना आयोग आहे, योजना समिती आहे, पण हे कागदोपत्री आकडे आपल्याला पोट भरायला पुरेसे नाहीत.
कोकणातली शेती ज्या पद्धतीने गेले दहा पंधरा वर्षात नष्ट झाली, ज्या पद्धतीने तिथले खारं पाणी त्या शेतीत शिरलं, रस्त्यालगतची शेतीत ज्याप्रमाणे भराव झाला, परप्रांतीयांच्या घशात ते सगळे धंदे गेले, ते धंदे जर कोकणवासियांच्या ताब्यात राहिले असते तर आज कोकणवासीय खूप श्रीमंत झाला असता, खूप पुढे गेला असता. पण ना राजकारण्यांची इच्छाशक्ती ना कोकणवासियांची, असेल हरी तर देईल खाटल्यावरी ही आपली वृत्ती, राजकारणावर निरर्थक चर्चा करण्याची आपली वृत्ती, आणि आपण महाराष्ट्र दिन साजरा करायला चाललोय. आता तर काही पक्ष पुन्हा त्याच्यात स्पर्धा करायला लागले. महाराष्ट्र दिन साजरा करण्याची ही प्रवृत्ती बंद व्हायला पाहिजे. आज संपूर्ण महाराष्ट्रात किती परिसंवाद झालेत किंवा आखले गेलेत जे महाराष्ट्राच्या विकासावर बोलतील, आपण कुठे आहोत याचं आत्मपरीक्षण करतील, साहित्य, संस्कृती, कला, क्रीडामध्ये आपण कुठे आहोत, जे आहेत त्यांना आपण किती मदत करतोय, ज्या संस्था आहेत त्या डबघाईला आल्या असतील तर त्या सावरण्यासाठी, त्यांची पुनर्स्थापना करण्यासाठी, जीर्णोद्धार करण्यासाठी आपण काय करतोय, जे खेळाडू आहेत, जे विद्यार्थी आहेत, जे शास्त्रज्ञ आहेत, जे कल्पकतेने पुढे येऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी आपण काय करतोय, महाराष्ट्र राज्याच्या सबसिडी, अनुदान यामध्ये जो मोठा गफला आहे त्याबद्दल आपण काय बोलतोय. म्हणजे कर्नाटकात जो ट्रॅक्टर सहज उपलब्ध होतो, ज्या ट्रॅक्टरच्या ॲसेसरीज सहज उपलब्ध होतात, हरियाणा पंजाबमध्ये तर त्या तयार होतात, तिथली किंमत आणि महाराष्ट्रातला राहाता बाजार असेल, संगमनेरचा बाजार असेल, कोल्हापूरचा बाजार असेल, कुठेही कृषी उद्योगासाठी तयार होणारी इक्विपमेंट्स असतील त्यांची किंमत आणि एकदा ती घेतल्यानंतर सबसिडी मिळण्याची बोंबाबोंब, याबद्दल कोण बोलणार आहे की नाही? कुठला शेतकरी सबसिडी मिळवून मोठा झालाय? विहिरीला कर्ज पाहिजे असेल, त्याच्यासाठी बोर पाहिजे असेल, पंप पाहिजे असेल, त्यामध्ये कालवे काढायचे असतील, ठिबक सिंचन करायचं असेल, प्लॅस्टिक हाऊस बांधायचं असेल, ग्रीन हाऊस बांधायचं असेल, शेतीपूरक उद्योग करायचे असतील, कृषी प्रधान पर्यटन उद्योग करायचा असेल, कृषी पर्यटन करायचं असेल, त्यामध्ये काही संशोधन करायचं असेल, तळं खोदायचं असेल, चिंबोरी खेकड्यांची शेती करायची असेल, नाही तर जिताडा सोडायचा असेल, नारळाची लागवड करायची असेल, नारळाचे उद्योग करायचे असतील, काथे उद्योग करायचे असतील, सुपारीवर प्रक्रिया केंद्र करायचे असेल, कोणत्याही फळझाडाच्या फळांवर प्रक्रिया केंद्र उभं करायचं असेल तर प्रत्येक पावलावर शेतकऱ्याला अडचण येत आहे.
ही नकार घंटा आपण वाजवतोय असं नाही, पण खऱ्या अर्थाने आजच्या या शुभदिनी महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या दिवशी आपण कुठे आहोत, मागून आपण काय केलं आणि राजकारणात आपण किती वेळ पैसा फुकट घालवला, राजकारणी लोक कशी श्रीमंत झाली, कॉन्ट्रॅक्टर कशी बनली आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेताना महाराष्ट्राला कसं धुतलं, प्रत्येक टेंडरमध्ये टक्केवारी कशी राहत गेली, मग त्या टेंडरमुळे होणारी कामाची क्वालिटी कशी कमी झाली, महाराष्ट्रातले रस्ते का उखडले जातात, पाटबंधारे प्रकल्प उद्ध्वस्त का होतात, कालवे का भरतात, त्यांना तडे का जातात, रस्ते का खचतात, गटारांची व्यवस्था काय आहे, सांडपाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था काय आहे, नगर परिषदांची व्यवस्था काय आहे, नगरपंचायतीची व्यवस्था काय आहे, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीमध्ये आपण जो फंड दिला त्याचा विनियोग कसा होतो, तंटामुक्त गाव योजनेमधील योजनेचं काय झालं, महात्मा गांधी तंटामुक्त योजना, संजय गांधी निराधार योजना, नंतर पंतप्रधानांच्या नावाने येणाऱ्या नवीन नवीन त्याच योजना, याची अंमलबजावणी काय, महाराष्ट्रातला गुन्हेगारांची परिस्थिती काय, गुन्हेगारांमध्ये अल्पसंख्याक किती आहेत, परराज्यातले किती आहेत, याच्यावर आपण कधी विचार करणार की नाही. म्हणजे परराज्यातून आणि अल्पसंख्याकातून गुन्हेगारी वाढत आहे, त्यांचं शिक्षणाचं प्रमाण कमी होत आहे आणि ते दोन नंबरचे धंदे करून प्रचंड श्रीमंत होत आहेत. महाराष्ट्रात बांगलादेशीय किती आलेले आहेत यावर आपण विचार करणार की नाही, यंत्रणा विचार करणार की नाही आणि पोलिसांना आपण मोकळा हात देणार आहोत की नाही. भ्रष्टाचार कुठे नाही असा प्रश्न विचारण्यापेक्षा न्यायसंस्थेतला, पोलीस व्यवस्थेतला, आरोग्य यंत्रणेतला, विशेषतः सार्वजनिक बांधकाम खात्यातला, आदिवासी विकास विभागातला, शिक्षण क्षेत्रातला भ्रष्टाचार कधी कमी होणार यावर आपण कधी बोलायचं? हे मला कळतंय ते तुम्हाला कळत नाही. सुजाण नागरिक म्हणून, सुजाण मतदार म्हणून, सुशिक्षित मतदार म्हणून तुम्हालाही कळतंय. किती वेळा तुम्ही आमदारांशी या विषयावर बोललात, किती वेळा तुम्ही तुमच्या सार्वजनिक नेत्यांशी बोललात, जिल्हा परिषद सदस्यांशी बोललात, निदान सरपंचांशी बोललात. बरं ठीक आहे, राजकारण्यांकडून फारसं अपेक्षा नाही. किती वेळा तुम्ही कलेक्टर, प्रांत, तहसीलदारांशी बोललात, किती वेळा माहितीच्या अधिकारांकडचा हस्तक्षेप करून, अधिकार वापरून तुम्ही असे अर्ज केलेत. आपण फक्त निगेटिव्ह बोलायचं की आमच्या अर्जांना केराची टोपली दाखवली जाते आणि मग सार्वजनिक निधीचा जो गैरवापर होता त्याच्याबद्दल नकाराश्रू काढायचे. हे किती दिवस चालणार? आपण हिंदुस्थानचे नागरिक आहोत, आपण भारताचे नागरिक आहोत. परराज्याची स्पर्धा करतानाच परराज्याबद्दल आदर पण ठेवला पाहिजे. त्यांच्या कामगारांबद्दल, त्यांच्या नागरिकांबद्दल, परराज्यातील रहिवाशांबद्दल सुद्धा आदर ठेवला पाहिजे.
पण त्यांना डोक्यावर बसवून घेताना आपल्या माणसावर अन्याय करता कामा नये. आज झालंय असं की महाराष्ट्राचं नाव घेऊन प्रादेशिक पक्ष आपली पोळी भाजून घेत आहेत. पार-, प्रादेशिक पक्ष का फुटतात, त्यांची आजची अवस्था का झाली, याचं आत्मचिंतन त्यांनी नको करायला. जेव्हा जेव्हा शक्य होतं तेव्हा आंदोलनं केली नाहीत. ज्यांना सत्ता मिळाली त्यांनी त्या सत्तेचा वापर स्थानिक जनतेला न्याय देण्यासाठी किती दिला. अग्रलेखात रकानेच्या रकाने भरून लिहिलं म्हणजे महाराष्ट्र विकास होतो असं नाही. माईक समोर पल्लेदार भाषणं केली म्हणजे महाराष्ट्र प्रेम जागृत होतं असं नाही. आज गडकिल्ल्यांची अवस्था काय? आज राज ठाकरे आपल्या मनातलं बोलतात म्हणून आपण राज ठाकरेंना डोक्यावर घेतो, पण त्यांचे आमदार किती निवडून येतात? राज ठाकरे यांची धरसोड वृत्तीवर आपण बोलतो, पण उरलेल्या कुठल्याही सेने म्हणजे शिंदे सेना असो, उद्धव सेना असो, त्यांची अधोगती का झाली आणि त्यांनी नक्की विकासाची कामं किती केली, सत्ता असताना नक्की काय केलं? मुंबई महानगरपालिका इतके वर्ष शिवसेनेच्या ताब्यात असताना नक्की विकास काय झाला? जर गेले पंचवीस वर्षाची अंदाजपत्रकं काढली, बजेट बघितली, तर त्याच त्याच बाबींवर तोच तोच खर्च परत परत का होतो? खड्डे भरण्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च होऊ शकतात, मलनिस्सारण योजनेसाठी, कचरा व्यवस्थापनासाठी. मुंबईत असणारे पूर्वीचे लघुउद्योग, ज्याच्यात चर्मोद्योग होता, धारावी झोपडपट्टीतला उद्योग होता, कल्याणमधला, ठाण्यामधला उद्योग होता, तो नष्ट का झाला? एम I D सीतले कारखाने बंद का झाले? धरणांची अवस्था महाराष्ट्रातली काय आहे? पाटबंधारे योजनांची अवस्था काय आहे? आता कालवे बंद करा आणि पाईपलाईननी पाणी पुरवा, याच्यात कालव्यांवर झालेला इतक्या वर्षांचा खर्च कुठे जाणार? बरं, बाष्पीभवन होत असेल तर कालवे बांधताना लक्षात नाही आलं? नद्यांमधले गाळ करताना, रेती उपसा करताना पुलांना धोका होतोय हे महाराष्ट्राच्या लक्षात आलं नाही? अनावश्यक उंच पूल बांधताना आणि लोक गहाण ठेवून बुटके पूल बांधताना रहदारीला ते अडचणीचे ठरू शकतात. त्याच्या भोवतीची झोपडपट्टी अतिक्रमण काढली नाही तर वस्तीला धोका तयार होऊ शकतो, वाहतुकीला अडचण होऊ शकते. याबद्दल आपण कधी बोलायचं?
केवळ टॅक्स द्यायचे, पेट्रोल महाग, डिझेल महाग, प्रत्येक गोष्ट महाग, आणि राज्यातले कारखाने बाहेर जात असताना अश्रू ढाळायचे, त्यापेक्षा ते उद्योग बाहेर का जातात? हे जेव्हा उद्योग येतात त्यांना पहिल्या दिवसापासून प्रत्येक परवानगी करताना किती वाकावं लागतं, राजकारण्यांना पैसे का द्यावे लागतात, पक्षांना पैसे का द्यावे लागतात, आणि तेच उद्योग जेव्हा गुजरातमध्ये किंवा मध्य प्रदेशात जातात तेव्हा त्यांच्यासाठी रेड कार्पेट कसं हंतरलेलं असतं, यावर आपण विचार करणार की नाहीच करणार? एकदा उद्योग सुरू झाल्यानंतर सुद्धा त्याच्यात येणाऱ्या अडचणी, आपण केवळ प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मांडायचे, पण त्यांनी किती ट्रेनिंग केलंय, ट्रेनिंग करणाऱ्यांना स्टायपेंड किती मिळतं, आणि स्टायपेंड एकदा झाल्यानंतर तिथे प्रकल्पामध्ये ते पत्ते का खेळतात, युनियन का बांधतात? स्थानिकांचा लढा उभा करणं जितकं जरुरीचं आहे त्यापेक्षा जास्त जरुरी या प्रकल्पग्रस्तांना, स्थानिक लोकांना जेव्हा नोकरी मिळते तेव्हा त्यांची अरेरावी मॅनेजमेंटला कशी सहन करावी लागते हे जर एकदा ख खाजगीमध्ये कोणत्याही प्रकल्पाच्या मॅनेजरशी बोललात, निवृत्त माणसाशी बोललात तर लक्षात येईल. आपला आळस, आपला अहंभाव, काम न करण्याची, कामचुकारपणा करण्याची वृत्ती याचा देखील आपण विचार केला पाहिजे. महाराष्ट्र खूप मोठा आहे, महाराष्ट्राला समृद्ध वारसा आहे, क्रीडा, साहित्य, संस्कृती सर्वांमध्ये महाराष्ट्र पुढे आहे, पुढे राहील. साहित्य अकादमीमध्ये आपण कुठे आहोत? किती पुरस्कार महाराष्ट्रीयन भाषेला मिळाले? भाषेला अभिजित दर्जा मिळाला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, म्हणजे मराठी सुधारेल? आज साहित्यिकांची, प्रकाशकांची अवस्था काय आहे? जी गल्लोगल्ली साहित्य संमेलन होतात त्यांची अवस्था काय आहे? आणि अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद असेल, संमेलन असेल, नाट्य संमेलन असेल, यामध्ये निधीचा अपव्यय कसा केला जातो? राजकीय नेत्यांना बोलवून खेळखंडोबा कसा केला जातो? महाराष्ट्र राज्यामध्ये शेकडोनी समित्या आहेत, त्या समित्यांवर त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ मंडळी, अनुभव मंडळी, बुजुर्ग मंडळी किती नेमली गेली? जी नेमली गेली ती राजकारणाचा वराद हस्त असणारीच लोकं नेमली गेली आणि त्यांच्याकडून नेमकं काम काय होतंय? महाराष्ट्र निधीचा अपव्यय हा सगळ्यात मोठा प्रश्न आज महाराष्ट्र दिनाला मी उपस्थित करू इच्छितो. बाकी महाराष्ट्र केव्हाच लहान नव्हता. कोणाच्या टीकेने महाराष्ट्र खुजा बनेल असं नक्कीच नाही.
महाराष्ट्रीयन स्पर्धेत कुठेही कमी पडणार नाहीत, पण त्यांना जो आधार देणं गरजेचं आहे तो प्रशासनाकडून, शासनाकडून होत नाही. महाराष्ट्र प्रशासनात महाराष्ट्रावर प्रेम करणारे किती जण आहेत आणि स्वतःच्या कुटुंबावर आणि स्वहितावर प्रेम करणारे किती जण आहेत याची देखील चर्चा आज व्हायला पाहिजे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, प्रत्येक गोष्टीवर मतं मांडायचा आपल्याला अधिकार आहे. महाराष्ट्रीयन माणूस बोलण्यात कधीही कमी नसतो, कमी असतो तो कृतीत असतो. महाराष्ट्र माणूस आरंभशूर आहे. ही सगळी टीका जर खोटी ठरवायची असेल तर आज आपण संकल्प केला पाहिजे प्रत्येकाने, तुम्ही, आम्ही, मी, शेजाऱ्यांनी, महाराष्ट्रात म्हणणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाने, महाराष्ट्रात राहणाऱ्या, महाराष्ट्र डोमिसाईल सर्टिफिकेट असणाऱ्या प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक जातीच्या, प्रत्येक पंथाच्या माणसाने हा पण केला पाहिजे की देशामध्ये मी प्रथम हिंदुस्थानी आहे आणि महाराष्ट्रामध्ये मी प्रथम महाराष्ट्रीयन आहे. मी महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठीच प्राधान्याने विचार करेन. ती सुरुवात मी माझ्यापासून करेन. महाराष्ट्राचा उद्योग, साहित्य, संस्कृती, क्रीडा, महाराष्ट्रातला कृषी उद्योग, पर्यटन उद्योग आणि प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल नंबरवर कसा राहील यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. यासाठी महाराष्ट्र हिताच्या विरुद्ध जे जे राजकारणी, जे जे संस्थाचालक, जे जे एन जी ओ, समाजसेवक, तथाकथित बोलघेवडी लोक हे महाराष्ट्राच्या हिताच्या विरुद्ध बोलत असतील तर त्यांना मी विरोध करीन. ते कसे खोटे आहेत ते सविनय सांगेन आणि सुरुवात पुन्हा एकदा माझ्याकडून करून, खारीचा वाटा नाही तर मी स्वतः नेतृत्व करीन. मी ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात उत्तुंग भरारी मारेन. तिथे कुठेही भ्रष्टाचाराचा मार्ग अवलंबणार नाही आणि कोण भ्रष्टाचार करत असेल तर खपवून घेतला जाणार नाही. मी प्रवाहाविरुद्ध वागायचं ठरवेन. वेळ आली तर प्रवाहाबरोबर जाताना प्रवाहातली घाण बाहेर काढीन आणि महाराष्ट्र सुधारेल. पण त्याच वेळी परराज्यांचा आणि परराज्यीयांचा विचार करून त्यांची अवहेलना न करता, अपमर्द न करता, उपमर्द न करता त्यांचाही आदर ठेवीन. प्रत्येकाकडचे चांगले गुण मी स्वतःत घेईन, दुसऱ्यांना ते शिकवेन आणि महाराष्ट्राबरोबरच हिंदुस्थानची प्रगती करेन. मेरा भारत महान बोलून केवळ चालणार नाही. महाराष्ट्र एकसंघ राहिला पाहिजे. महाराष्ट्र खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राहिला पाहिजे. महाराष्ट्र पुढे जाईल तर भारत पुढे जाईल. त्यामुळे make in India, made in India या दोन्ही घोषणा किती चांगल्या असतील तर प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मी माझं योगदान देईन, एवढा निश्चय आपण करूया. महाराष्ट्रात कामी आलेले सर्व स्वातंत्र्य सैनिक असतील, महाराष्ट्र सैनिक असतील, महाराष्ट्राच्या विकासाचे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र भूषण असतील, महाराष्ट्रात होऊन गेलेले सर्व संत परंपरेतले साहित्यिक असतील, नंतरच्या काळातले साहित्यिक असतील, सर्व क्षेत्रातील आभाळा एवढी मोठी माणसं असतील, त्यांच्या आठवणींना उजाळा देऊया, त्यांच्या प्रतिभेला सलाम करूया, त्यांचा आदर्श ठेवूया आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र पुढे नेण्याची प्रतिज्ञा करूया. एवढंच बोलतो, आज इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.